विशाळगडावरील झालेला प्रकार आणि प्रार्थना स्थळावरील हल्ल्याचा भीम आर्मी संविधान रक्षक बलचा जाहीर निषेध, जिल्हाध्यक्ष जमीर शेख. भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे SANGLI जिल्हाध्यक्ष जमीर शेख यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना मिरजेत प्रांत उत्तम दिघे साहेब यांच्यामार्फत निवेदन देण्यात आलं. यावेळी मिरजेचे प्रांतांनी भीमा आर्मीच्या कार्यकर्त्यांसोबत सविस्तर चर्चा केली आणि वरील स्तरावर निवेदन पाठवून समाजकंटकांवर कारवाई करण्यात येईल असे आश्वासन कार्यकर्त्यांना मिरज प्रांत साहेबांनी दिलं. आणि यावेळी भीमा आर्मी संविधान रक्षक बलाचे SANGLI जिल्हाध्यक्ष जमीर शेख म्हणाले की प्रक्षोभक भाषणे आणि चिथावणी देणारे तसेच विशाळगड आणि परिसरात जमावबंदीचे आदेश असताना देखील मोठ्या प्रमाणात जमाव जमवून काही समाजकंटकांनी जातीय सलोखा बिघडवण्याचा आणि सामाजिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. अशा सर्व समाजकंटकांना मोक्का अंतर्गत कारवाई करून जिल्ह्यातून हद्दपार करावे आणि भारत देशात कायद्यापेक्षा कोणी मोठा नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सगळ्यांसाठी समान कायद्याची व्यवस्था केली आहे, सगळ्यांसाठी संविधान दिले आहे. जो कायदा मानणार नाही अशांना कायद्याचा धाक दाखवणे जरुरी आहे. झाल्या प्रकारचा निषेध व्यक्त करून भीम आर्मी संविधान रक्षक बल संपूर्ण महाराष्ट्रात आंदोलन करून निषेध व्यक्त करेल असं यावेळी जमीर शेख म्हणाले. त्यांच्याबरोबर साद गावंडी, जैन सय्यद, ऐजाज खान, सोहेल कनवाडे आणि शाबाद सय्यद यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
भीम आर्मी संविधान रक्षक बल SANGLI जिल्ह्याच्या वतीने प्रांत ऑफिस येथे विशालगडवरती जे भ्याड हल्ला झालेला आहे त्याचा निषेध म्हणून आम्ही प्रांत अधिकारी उत्तम दिघे साहेबांना निवेदन दिले आहे. आमची एवढीच मागणी आहे की जे विशालगडवरती जे जमावबंदी असताना सुद्धा जे हल्ला करण्यात आलेला आहे, लहान मुलं, बायका, महिला यांच्यावरती जे हल्ला झालेला आहे त्याचा आम्ही निषेध करतो. जमावबंदी आदेश असताना सुद्धा एवढं जमाव जमा कसा होतो होतो याची पोलीस प्रशासनाने सखोल चौकशी करावी आणि जे काय जे काही घटना घडलेली आहे त्याच्यावरती जे काही दोषी आहे त्यांच्यावरती कठोर कारवाई करावी. कारण कायदा आणि संविधानापेक्षा कोणी मोठं नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलेलं आहे त्याच्यापेक्षा कोणी मोठं नाही. जमावबंदीचे आदेश असताना सुद्धा एवढा जमाव जमा कसा का होतो याची सखोल चौकशी व्हावी आणि जाती सलोखा बिघड बिघडवणाऱ्यावर कठोर कारवाई व्हावी आणि त्यांच्या आणि त्यांच्यावरती मोकांतर्गत कारवाई व्हावी हेच आम्ही विनंती करतो. अन्यथा भीम आर्मी संविधान रक्षक बलच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्र आणि SANGLI आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये तीव्र आंदोलन छेडण्यात येईल आणि होणाऱ्या परिणामास प्रशासन जबाबदार राहील.
Bureau report, S B N Marathi, Sangli.